हरित बीड अभियानाकडे मान्यवरांनी फिरवली पाठ, वनमजुरांनीच केले वृक्षारोपण. नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News twenty four. मी बालाजी जगतकर, न्यूज ब्युरोची बीड इथून थेट लाईव्ह. अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये बीड जिल्ह्यात ठिकठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले आहेत. त्या अंतर्गत पोलीस वसाहत पोलीस ग्राउंडच्या पाठीमागे असलेल्या खुल्या जागेमध्ये हरित बीड अभियानांतर्गत ग्रीन झोन निर्माण करण्यासाठी नियोजित जागेमध्ये वृक्षारोपण करण्यासाठी अकराची वेळ दिली होती, परंतु त्या ठिकाणी एकही मान्यवर उपस्थित नव्हता. वनमजुरांनी सकाळी आठ वाजल्यापासून ते दुपारी बारापर्यंत ही वृक्ष लागवड केली व वनमजूरच या ठिकाणी प्रमुख पाहुणे झाल्याचं चित्र पाहावयास मिळालं आहे. वनमजुरांमुळेच हे वृक्षारोपण शक्य झालं, परंतु तीस लाख वृक्ष लागवड ही कशा पद्धतीने होईल हे शंकाच निर्माण करणारी आहे. बीडचे जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन व यासारख्या अनेक अधिकाऱ्यांनी याकडे पाठ फिरवली आहे. हा कार्यक्रम नियोजित होता, परंतु या ठिकाणी मान्यवरांना वेळच मिळाला नाही, हे मात्र खरं.